सीमेवर रक्षण करणारे व देशासाठी प्राणपणाला लावून लढणारे भारतीय जवान, देशाचे संपूर्ण सैन्य दल यांचा प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकाला अभिमान असून या सर्वांचे आपण ऋणी आहोत. आपल्या कर्तव्यदक्ष सैन्य दलानं दहशतवाद्यांचे पाकिस्तानातील अड्डे उद्ध्वस्त करून पाकिस्तानाला चोख प्रतिउत्तर देऊन ऑपरेशन सिंदूर यशस्वी केले व त्यांच्या या पराक्रमाचं कौतुक करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मिरजेत आज तमाम राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीनं भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली व त्यास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, असं प्रतिपादन माजी पालकमंत्री मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज इथं तिरंगा यात्रेचा समारोप करताना केले. पहलगाम इथं पाकिस्तानातील दहशतवाद्यांनी भारतीय पर्यटकांवर भ्याड हल्ला करून निष्पाप भारतीयांची हत्या केली. याचा बदला घेण्यासाठी भारतानं ऑपरेशन सिंदूर आक्रमकपणे राबवून पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले व दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानला चांगलीच अद्दल घडवली. या ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी होऊन पराक्रम करणाऱ्या भारतीय सैन्यांच्या सन्मानार्थ रविवार दिनांक अठरा रोजी मिरजेत भव्य अशी तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिकांनी या तिरंगा यात्रेस उदंड प्रतिसाद दिल्याचं दिसून आले. हजारोंच्या संख्येनं नागरिक या तिरंगा यात्रेत सहभागी झाले होते. मिरजेतील शिवतीर्थ येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस ज्येष्ठ माजी सैनिकांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व ऑपरेशन सिंदूरमध्ये हौतात्म्य पत्करलेल्या जवानांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून मिरजेत तिरंगा यात्रेची सुरुवात करण्यात आली. या तिरंगा यात्रेत देशासाठी सीमेवर लढलेले माजी सैनिक, शहरातील विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, आरपीआय आठवले गट, जनसुराज्य पार्टी, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, श्री शिवप्रतिष्ठान, अखिल भारतीय मराठा महासंघ, हिंदू एकता आंदोलन, संस्कार भारती शिक्षक संघटना, Rotary Club, Chemist and Druggist Association, व्यापारी असोसिएशन, सराफ असोसिएशन, रेशन दुकानदार असोसिएशन, I am एचे डॉक्टर्स, वकील असोसिएशन, महिला बचत गट, new English school, Matoshri Tanubai Khade English school, Alphonsa school, विविध गणेशोत्सव मंडळे व महानवरात्रोत्सव मंडळे, ज्येष्ठ नागरिक संघ यांच्यासह शेकडो राष्ट्रप्रेमी नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. देशभक्तीपर गीते वाजवणारा वाद्यवृंद, भारत मातेचे तैलचित्र असलेला रथ, एनसीसीच्या गणवेशातील विद्यार्थी विद्यार्थिनी, गणवेशात असलेले माजी सैनिक आणि हाती तिरंगा घेतलेले शेकडो राष्ट्रप्रेमी नागरिक अशी भव्य तिरंगा यात्रा छत्रपती शिवाजी चौक येथून गणेश तलाव, सराफ कट्टा, लक्ष्मी मार्केट, किसान चौक मार्गे शहर पोलीस ठाण्यासमोर आली. इथं तिरंगा यात्रेचा समारोप झाला. या ठिकाणी हौतात्म्य पत्करलेल्या भारतीय जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व सामूहिक वंदे मातरम म्हणून तिरंगा यात्रेची सांगता करण्यात आली.
या तिरंगा यात्रेत आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्यासह मकरंद भाऊ देशपांडे, प्रकाश मामा ढंग, दीपक बाबा शिंदे, समितदादा कदम, किरण राजपूत, पोपट कांबळे, श्वेत भैया कांबळे, सुमतीताई खाडे, सुशांतदादा खाडे, डॉक्टर महादेवांना कुरणे, राजेंद्र नागरगोजे सर, मोहन वाटवे, पांडुरंग कोरे, गणेश माळी, निरंजन औटी, सागर वडगावे, संदीप औटी, काकासाहेब धामणे, चैतन्य भोकरे, वैभवदादा नलवडे, अभिजित गौराजे, बाबासाहेब अळतेकर, जितेंद्र ढोले, अनिता हरगे, आनंदा देवमाने, विलास देसाई, परशुराम चोरगे, अप्पा झांबरे, दत्ता भोकरे, ईश्वर जनवाडे, राज कबाडे, मिलिंद भिडे, शशिकांत वाघमोडे, डॉक्टर भालचंद्र साठे, महेश क्षीरसागर, सूर्यकांत शेगणे, अजिंक्य हंबर, अजिंक्य कुलकर्णी, सी जी कुलकर्णी, शंकर अण्णा इसापुरे, जयगोंड कोरे, अनिल हरगे, ओंकार शुक्ला, अनिल रसाळ, प्रसाद शानभाग, विक्रम पाटील, मयूर नाईकवाडे, वैभव यमगर, राजू माने, भैया खाडीलकर, शोभाताई गाडगीळ, लतिका शेंगणे, सुप्रिया जोशी, रुपाली देसाई, साधना माळी, अनगा कुलकर्णी, सतीश शिंदे, सतीश तोडकर, विजय शिंदे, प्रकाश जाधव, श्रीकांत महाजन, रविकांत साळुंखे, जितेंद्र खाडे, बंडोपंत कुलकर्णी यांच्यासह विविध पक्षाचे व संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते.